आज केशव पाटील जंजाळ यांच्या माध्यमातून लोक जागर संघटनेच्या वतीनं जे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नासाठी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू आहे, त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या भोकरदन तालुक्याचा संपूर्ण पाठिंबा असून आम्ही या आंदोलनामध्ये केशव पाटील जंजाळ यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे. शेतकरी बांधवांच्या अत्यंत महत्त्वाच्या दुधाच्या प्रश्नावर ते, त्याचबरोबर कर्जमुक्ती असेल, त्याचबरोबर जवाहर विहिरी असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान असेल, तसेच पीक विमा असेल, या सर्व बाबीसाठी जो लढा या ठिकाणी त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे, हा लढा सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांचा आहे. आणि शिवसेना 80% समाजकारणाच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्यावर येऊन पूर्ण ताकदीनिशी आंदोलन करेल. शासनाने याची दखल घ्यावी, नाहीतर येणाऱ्या परिणामाला सर्वस्वी शासन जबाबदार राहील. जय महाराष्ट्र.
आजच्या आंदोलनाच्या 1 ते 7 मागण्या प्रमुख अशा होत्या की शेतकऱ्यांना रोजगार हमीच्या विहिरी मिळाल्या पाहिजे, तालुक्यातील माता भगिनींना संजय निराधाराची पगार बंद पडलेल्या आहे फायली बऱ्याच जणांच्या, ती एक मागणी आहे. आणि दुधाचा एक विषय आहे, दुधाच्या शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, अशा 7-8 मागण्या होत्या. आणि सरकार वेळोवेळी आंदोलन केल्याशिवाय सरकार काही ठिकाणावर राहत नाही. आता सरकारने एक नवी योजना आणली, काय आता कालचा JR आपण बघितला असेल, मेरी बहीण हा लेक लाडकी, अशीच आपण मध्य प्रदेशमध्ये पण आज त्या ठिकाणची आपण त्या योजनेची काय परिस्थिती झालेली आहे, याच्यात सखोल अभ्यास केला तर ज्या शेतकऱ्याला, ज्या महिलाला PM किसानचं हप्ता येतो PM किसानचं, पण आज अशी परिस्थिती करून ठेवली, या योजनेच्या घोषणा कमी आणि हिचा प्रचारात जादा, याच्यावरच जादा खर्च होतो. कारण PM किसान म्हणजे ते मोदीचे त्यांना वैयक्तिक मेसेज येते की पैसे आपल्याला मोदीचे पैसे आले म्हणून. मोदी काही ह्या देशाचा मालक नाही. आपण याच्या पाहिलं अगोदर हे गावगाव जाई त्यांच्या ज्या प्रचाराच्या सभा झाल्या आणि तिच्यावर असं लिहिलं गेलं की मोदी सरकार, म्हणजे मोदी सरकार नसतं, भारत सरकार म्हणायला पाहिजे, परंतु यांचा दिखावा ज्यादा आहे आणि काम कमी आहे. आता ही योजना आली, हिचा सुद्धा असाच बट्टेबाळ होणार आहे, कारण ज्या महिलाला निराधाराची पगार मिळते तिला या योजनेचा लाभ होणार नाही, ज्याला PM किसानची पगार मिळते तिला सुद्धा होणार नाही, आणि जी महिला निराधार आहे म्हणजे 60 वर्षापेक्षा जास्त आहे तिला सुद्धा याच्यात पगार मिळणार नाही. आहे चार चाकी वगैरे भैया हे तर आहेच आहे, 2 लाखाच्या आतचं उत्पन्न, परंतु ह्या योजनेचा कोणाला काही जास्त फायदा होणार नाही. परंतु जो मूळ विषय शेतकऱ्यांचा आहे, कर्जमाफी झाली पाहिजे. आताच आपण बाजूच्या सरकार, काँग्रेसचं सरकार आहे बाजूच्या राज्यात, तिथं पूर्ण 31,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात गेलं आणि तशी 100% कर्जमाफी झाली पाहिजे. आता या निराधार महिला आलेल्या आहे बघा इथं, किती दिवसापासून चकरा मारते, यांच्या पगारीचे फायली अजून मंजूर झालेले नाही.
5 वर्ष झाले, 5 वर्ष.
मला सांगा, तुम्ही आज आंदोलन केलं, काय प्रमुख मागण्या आहे?
सर्वप्रथम आज या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये कृषी दिन साजरा केला जातोय. या राज्याचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांच्या जन्मशताब्दी वर्ष आहे, हे 1 जुलै ते 7 जुलै पण चालणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आम्हाला एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू करावं लागतंय. हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अगदी दुर्भाग्यपूर्ण घटना या ठिकाणी म्हणावी लागेल, कारण केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर जो अन्याय केला जातोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही अभियान लोकजागरण संघटनेच्या वतीनं मागच्या 5 ते 6 दिवसापासून या मतदारसंघात गावगाव जाऊन लोकांची माहिती घेतली आणि महत्वाच्या मागण्या ज्या शेतकऱ्यांच्या आहेत, ज्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने लक्षात आलं की शेतीला शेतीपूरक व्यवसाय जर कुठला असेल तर दुग्ध व्यवसाय होता. ज्या दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या 10 ते 12 हजार तरुण जे शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुधाचा धंदा त्यांनी स्वीकारलेला आहे. मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये निवेदन दिले होते, ज्या माध्यमातून दुधाला 35 ते 40 रुपये भाव मिळावा यासाठी आंदोलन केलेलं होतं. पण त्यावेळेस विखे पाटलांनी 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती, पण ते अनुदान 5 महिन्यामध्ये 5 रुपये सुद्धा एकाही शेतकऱ्याला अजून आलेले नाहीयेत. त्यानंतर या भागातल्या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये बँकेचे कर्ज त्याच्या अंगावरती आहेत. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्याच्या होत आहेत. या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवाव्या यासाठी सरकारकडे कुठलेही पाऊल उचललं जात नाहीयेत. त्यासाठी आमची मागणी होती की संपूर्णतः कर्जमुक्ती या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्या ठिकाणी आम्हाला घोषणा केली होती की शेतकऱ्याला कर्ज माफी नसून कर्जमुक्ती द्यावी, त्यासाठी आम्ही या सरकारला धारेवर धरतोय की या ठिकाणी आपण कर्जमुक्ती करावी. आज या आंदोलनामध्ये आम्ही प्रमुख 7 ते 8 मागण्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा आहे, ज्यामध्ये 3585 या दुधाला 40 ते 45 रुपये हमी भाव मिळाला पाहिजेत, यामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या जागा भरल्या गेल्या पाहिजेत. पशुसंवर्धन विभागामध्ये ग्रामीण भागाचे दवाखाने उभे आहेत, त्या दवाखान्यामध्ये औषधी आणि गोळ्याचा साठा उपलब्ध झाला पाहिजेत. आरोग्यावर मोठ्या प्रमाणात गायीचा खर्च होऊ लागला. शेतकरी ज्यावेळेस गायीवरती एक दूध काढतो त्यावेळेस त्या गायीवरती त्याला एकदा जर प्रायव्हेट डॉक्टर आला 2 ते 3 हजार रुपये त्या शेतकऱ्याला द्यावे लागतात. आणि एकीकडे दुधाला भाव नाहीये, दुसरीकडे पशुखाद्याचे दर वाढले, तिसरीकडे मेडिकल उपलब्ध नाहीये, चौथीकडे डॉक्टर उपलब्ध नाहीये, दूध उपलब्ध शेतकरी करायचं काय, जगायचं की मरायचं? आणि आता पुन्हा केंद्र सरकारने जो निर्णय पारित केला, जो आम्ही आता होळी केली केंद्र सरकारच्या निर्णयाची, त्याच्यावर स्पष्ट उल्लेख केला आहे, या देशामध्ये 3.5 लाख मेट्रिक टन भुकटी असताना, काही गरज नसताना केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदी सरकारने 10 लाख मेट्रिक टन भुकटी आयात केली आणि त्या भुकटीला आयात शुल्क शून्य केला. हे अन्याय नाहीये, शेतकरी मरणार नाहीये, दूध उत्पादक जगल का?
या सगळ्या मागण्यासाठी हा आमचा हा म्हणजे आमचा आक्रोश आहे, हा शेतकऱ्याचा आक्रोश आणि शेतकऱ्याचा राग. आज कृषी दिन आहे आणि ज्या ठिकाणी आज कृषी दिन असताना आज आम्हाला अन्नत्याग आंदोलन करावं लागते. यासोबतच या मतदारसंघामध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून एक विहीर मंजूर झालेली नाही भावांनो. 2014 पूर्वी याच मतदारसंघात 3 विहिरी झाल्या होत्या, त्याच्यानंतर एक विहीर मंजूर नाहीयेत. सदर अधिकारी राजकीय हेतून राजकीय पुढारी यांनी मुद्दाम राजकारणासाठी या विहिरी आणि गोटे थांबून दिलेले आहेत. अधिकाऱ्याला मी प्रश्न विचारला त्यावेळेस आमच्या ते सांगतात आमचं राजकीय प्रेशर आहे. अधिकाऱ्यांनी सांगावा कोणाचं राजकीय प्रेशर आहे, कशामुळे शेतकऱ्याला विहिरी देत नाही, याचं उत्तर अधिकाऱ्याला द्यावं लागेल. त्यासाठी मी आज अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यानंतर याच मतदारसंघामध्ये आता या महिला तुम्ही बघितल्या निराधाराच्या बाबतीमध्ये 2019ला मिटिंग झाली होती. त्यानंतर ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब सरकार होतं त्यावेळेस 1-2 मिटिंग झाल्या होत्या. त्याच्यानंतर या मतदारसंघात निराधारांच्या पगारी सुरू करण्यासाठी एकही मिटिंग घेण्यात आलेले नाहीयेत. हे जे पत्र तुम्ही बघतायत सन्माननीय आमदार साहेबाचे, हे पत्र 7 मार्च 2024 पत्र आपण बघत आहात. माझं तहसीलदार साहेबाला मी प्रश्न केला, साहेब ही मिटिंग झाली का? या मिटिंगचे पत्र तुम्ही गावागावामध्ये वाटलेत, 100% त्यांचं म्हणे मिटिंग झालेली नाहीये. याचं उत्तर या तालुक्याचे तहसीलदार साहेबांनी आम्हाला दिलं पाहिजे. जर मिटिंग झाली नाही हे पत्र वाटप झाले कसे, याचं उत्तर या ठिकाणी अधिकाऱ्याला द्यावं लागेल. याच्यासाठी आम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. आज निराधाराच्या बाबतीमध्ये धावडा असेल 50-50 किलोमीटरवरून वृद्ध नागरिक या ठिकाणी खेटा मारतायत, या ठिकाणी दलाली वाढली, अधिकारी पैसे घेतात, फुकट काम करत नाहीयेत. या पगारी चालू करण्यासाठी यांच्या माध्यमातून दलालची फौज तयार झाली. 3-3 हजार रुपये दलाल घेतात आणि 3,000 रुपये जातातच, पण त्याच्यानंतर या लोकांना पण इथे खेटा माराव्या लागतात. आणि इथं आल्यानंतर एकही अधिकारी तहसील मधला मावजे असेल, तो दुसरा उगले असेल, या कर्मचाऱ्याला ज्यावेळेस वृद्ध लोक भेटतात हे लोक सरळ सरळ उडवून उत्तर देतात, त्यांना सन्मानाची वागणूक सुद्धा देत नाहीत, त्यांच्यासोबत चांगलं वागत नाही, चांगलं बोलत नाही, उत्तर व्यवस्थित देत नाहीत. अरे मग हे राज्य कुणासाठी, हे राज्य कुणासाठी, ही सत्ता कुणासाठी? सर्वसामान्य लोकांसाठी सत्ता असायला हवी, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळायला हवा, शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा, दूध उत्पादक न्याय मिळायला हवा. या सगळ्या बाबतीमध्ये अन्याय आणि अत्याचार या मतदारसंघामध्ये चालू असल्यामुळं आम्ही लोक जागरण अभियान संघटनेच्या वतीनं या ठिकाणी 2 दिवसीय अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि यानंतर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, या मतदारसंघामध्ये सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे मुंबईला. अधिवेशनामध्ये 288 आमदार आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण या ठिकाणी ऐका आमचा इशारा, दूध उत्पादक लोकांच्या मागणीला 40 रुपये हमी भावाच्या दुधाला तुम्ही 12 जुलै पर्यंत तुम्ही कधी मंजूर केला नाही हमी भाव, या मराठवाड्यात आम्ही सगळ्या संघटना मिळून दुधाचं एक एक टँकर हिंडू देणार नाही. हा गंभीर इशारा या निमित्तानं तुम्हाला देतो. द्याल तर आम्हाला हमी भाव द्याल, नसता आमचं दूध आम्ही रस्त्यावरती टाकू, हा इशारा तुम्हाला या ठिकाणी देतोय. शहरातल्या लोकांना दूध आम्ही खेड्यातले लोक पाजतोय आणि जर दुधाला हमी भाव देत नसाल तर आम्ही तुमचं दूध बंद करू, हा इशारा या निमित्तानं देतोय. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांच्या वतीनं मी आता सगळ्यांना अशी विनंती करणार आहे की आपण जे दूध आणलेलं आहे या दुधाचं या ठिकाणी आपल्याला सांडून शासनाचा निषेध करायचा आहे. 5 रुपये अनुदान अजितदादांनी घोषित केलंय, त्याचा आम्ही निषेध करतोय. केंद्र सरकारच्या शासन निर्णयात सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. लवकरात लवकर पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या सगळ्या मागण्या मंजूर व्हाव्या ही भूमिका आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी मानतोय. अपेक्षा आहे सरकार यावरती निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल, या अपेक्षेनं या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.